नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, काय करताय, जेवलाय का? <laughs> जेवलाय का हा प्रश्न खूप महत्वाचा असतो म्हणून विचारलं की जेवलाय का. तर आता आम्ही निघालोय, अं, कुठे निघालोय, सिटी टूरसाठी. आणि आज मजा येणार आहे कारण की आज आम्ही पूर्ण टूर आम्ही चालत चालत करणार आहे. काल वॉटर पार्कचा जो मी व्हिडिओ टाकला आहे त्याचा विषय असा झाला की आतमध्ये ना आम्ही ते हे घेऊन गेलो नव्हतं, जे एक बॅग असतं जे आपण फोन त्याच्यामध्ये कॅरी करू शकतो. सो बेसिकली आम्ही ते घेऊन गेलो नव्हतो, आम्ही विसरलो होतो. आणि तिथे गेलो होतो ते आम्हाला एक फक्त ते बॅग हंड्रेड धीरमचं पडत होतं, तर म्हणून आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला, आम्ही ना घेतलं नाही. मग आता आम्ही निघालोय, तर आता आम्ही निघालोय सिटी टूरसाठी फायनली. तर आम्ही काय काय एक्सप्लोअर करणार आहे ते तर तुम्हाला दाखवणारच. एक गोष्ट आहे जी मी सांगायची विसरली आहे, ती गोष्ट म्हणजे असं की इंस्टाग्रामवरती मी सध्या जास्त अपडेट नाही आहे, कारण की मी कंटिन्यू व्लॉगिंग शूट करते, त्यामुळे मी इंस्टाग्रामवरती लक्षच नाही देऊ शकत आहे. आणि जिकडे तिकडे इथे एकतर कुठेच नेटवर्क नाही आहे, नेटवर्क म्हणजे इथं मी रिचार्ज येताना रिचार्ज केलेलं नाही आहे, सो जिकडे तिकडे हॉटस्पॉट अवेलेबल नाही आहे. सो आता मी फायनली, तर मी उद्यापासून नक्कीच अपडेट राहीन. आणि गाईज <laughs> तेच सांगतेय,
हबीबी कैसे हो गाइस, गुड मॉर्निंग. म्हणजे बेसिकली ब्लॉग चालू केला त्यावेळी आम्ही- मी नव्हतो कारण माझा घसा खराब होता.
खराब होता.
चहा पिलोय आता, एक नंबर झालोय. मेन महत्वाचं असले भारी परफ्यूम आहे ना, असले सगळं काय काय घेतलंय ना दुबईमधून, जबरदस्त.
येस येस, म्हणजे एवढं सगळं काय घेतलं नाही, हे तर मी काय दाखवणार नाहीये तुम्हाला की मी कोणता परफ्यूम घेतलाय आणि कोणता नाही. ते तर तुम्हाला तिकडे जाऊन मी मुंबईला जेव्हा इंडियाला जेव्हा जाईल, घरी जाईल तेव्हा मी सगळं मग दाखवणार आहे की मी हा मी एवढ्याला एवढं हे घेतलं ते घेतलं. पण इथं <laughs> जे फटी जा रही है भाई.
हाँ, पण दूसरी दूसरी बात क्या है मालूम है, जब भी दुबई में आने के बाद चॉकलेट लेना है, परफ्यूम लेना है, कुछ भी हो, अरे भाई एस जे दुबई का नंबर उधर सब जगह पे दिया है, कांटेक्ट करो, मैं अच्छा जगह पे लेके आऊंगा, टेंशन नहीं करो.
अच्छा यस, आपको बहुत अच्छा, यस आपको बहुत अच्छा डिस्काउंट मिलेगा. और यहाँ पे ना ज्वेलरीज भी है, जिसमें से मुझे कुछ ज्वेलरीज बहुत ज़्यादा पसंद है, जो मैं सोने में बनवाने का ट्राई करूँगी, मतलब जो सोने में मिलता है क्या ऐसा ट्राई करूँगी. बट मुझे कुछ कुछ ज्वेलरीज बहुत ज़्यादा पसंद आई, जैसे कि ये वाला लॉकेट पसंद आया था, ये वाला, मतलब सभी ऑलमोस्ट सब भी बहुत प्यारे हैं. मला सगळंच खूप आवडलेलं.
पचास तोला.
एक्चुअली मैं ये मेरा शॉपिंग डे नहीं है, बट मैं यहीं से जा रही थी और मैंने ये देख लिया था, इसलिए मैंने Uh, ये सब कुछ ले लिया. और यहाँ पे मैंने देखा है सब कुछ, यहाँ पे पैक कर रहे हैं मेरा सामान सारा. लुट गए, हाँ लुट गए, लुट गए हम.
संपलं पैसे काय,
हाँ जेब खाली खाली हो रही है गाइस, पर कोई बात नहीं, देखते हैं भर जाएगी बाद में.
टेन्शन नाही, टेन्शन नाही.
यस, इथं इथं खूप सारे चॉकलेट्स आहेत ऍक्च्युली, हे पूर्ण चॉकलेटने भरलेलं आहे.
पुढे जा. हा हा एक मिनिट. हा
मला हे पण दिसायला छान वाटलेलं, पण खायला कसं आहे माहित नाही म्हणून नाही घेतलं, रिस्कच नाही घेतली.
नाही, बेसिकली लॉंग लास्टिंग जेवढं काही आपण घेणार आहे ना ते नाही घ्यायचं.
खूप महाग आहे ते.
आता ही जी चॉकलेट ही अं, दुबई नॉर्मल प्रीमियम चॉकलेट आहेत. नॉर्मल म्हणजे ह्याच्या आतमध्ये खजूर असतो, बदाम असतं, अक्रोड असतं, ड्रायफ्रुट्स असतं.
हा,
पण मेन महत्वाचं काय, ही आहेत सर्व प्रीमियम चॉकलेट्स. म्हणजे हे स्विस रोल वगैरे आहेत ना, किंवा तुम्ही हे सुद्धा चॉकलेट्स आहेत.
हे पण
इसको क्या बोलते हैं भाई?
कुनाफा चॉकलेट, ये बाहर नीचे वाला।
कुनाफा. यस, हे कुनाफा जो चॉकलेट आहे हे ऑलरेडी साईने ऑलरेडी घेतलेलं आहे.
कुनाफा हे मी घेतलंय
हे दुबई स्पेशल चॉकलेट आहे.
आणि
म्हणजे हे दुबईच्या राजाला हे चॉकलेट आवडतं, दुबईच्या राजाला हे चॉकलेट आवडतं.
ह्याच्यापेक्षा मोठं घेतलंय रे मी. येस,
ओके, दुबईच्या राजाच्या घरी अशी चॉकलेट्स असतात, कुनाफा. ओके, आणि हे मग खजुराची चॉकलेट नॉर्मली तुम्ही वाटायला घेऊन जाऊ शकता.
कुनाफा.
बट गेस्ट कोणतरी महत्वाची व्यक्ती कोणी असतील तर तुम्ही बेसिक असे गिफ्ट तुम्ही देऊ शकता.
येस. आणि माझ्या आयुष्यात एक महत्वाची व्यक्ती आहे जे कुणाला माहित नाही पण दादाला माहिती, म्हणून त्याच्यासाठी मी ही घेतली.
त्यामुळे
आणि हे आहे पूर्ण एकशे वीस दिरमचं.
ओहो,
ओके, कार्ड पण घेतलंय.
हा कार्ड पण घेतलंय. कार्ड कार्ड आपण शो करूया ना डायरेक्ट ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन.
हा, येस, डिस्क्रिप्शन मध्ये. सो हे मी चॉकलेट घेतले माझ्या स्पेशल वन साठी आणि हे पण मी सारे चॉकलेट्स मिक्स घेतलेले आहेत वन के जी. सो हे आहे केशर आणि इथं सेफ्रॉन पण म्हणतात आणि हे सगळ्यात जास्त प्रीमियम क्वालिटीचं आहे. सबसे ज़्यादा प्रीमियम क्वालिटी है इसकी और ये ट्वेंटी टू दिरम्स पर ग्राम आहे, म्हणजे एवढं हे ट्वेंटी थ्री ट्वेंटी थ्री दिरम्सला आहे.
पण महत्वाचं ह्याच्यात एक आहे की हे जे तराजू दिसतोय ना तुम्हाला हे मोजण्याचं, <clears throat> तर हे गव्हर्नमेंट ह्याला लायसन घ्यावं लागतं.
येस
इकडे बघा काय लिहिले, गव्हर्नमेंट ऑफ दुबई. म्हणजे हे रजिस्टर करावं लागतं, याचं लायसन घ्यावं लागतं, तर तुम्ही हे विकू शकता.
येस
म्हणजे हा एक इथं रूल आहे. <clears throat> त्यामुळे एवढ्या महागड्या वस्तू, प्रीमियम वस्तू आहेत त्या.
Yes. तर मी हा, आणि हे हे मेन पॉइंट हे आहे की हे जे केशर आहे हे इंडियामध्ये नाही भेटत, हे तुम्हाला इथेच भेटतं आणि हे सगळ्यात जास्त प्रीमियम क्वालिटीचं आहे ह्या दोन्हींपेक्षा. सो मी हे आता पाच ग्रॅम घेतेय यांच्याकडून आणि thank you भैया.
करायला निघालो.
<laughs> खूप सारे चॉकलेट, खूप सारे यार.
पानी में डाल के कलर जल्दी आया तो वो कलर डालने वाला है.
हम्म अच्छा, जल्दी आया तो कलर इसका.
वो जल्दी आएगा तो एक्चुअली कलर जो कलर कोटिंग वाला है ये थोड़ा टाइम लगेगा, वो दो तीन मिनट लगेगा।
हाँ हाँ हाँ
वो ओरिजिनल जो चीज़ है उनमें कलर छोड़ने के लिए थोड़ा टाइम लगता है।
ओके
ये जो आप कॉपी लेगा ना, जैसा पानी में डालेगा उतरेगा पूरा कलर।
हाँ
या टू मिनट वेट करो, उनका कलर आएगा।
ओके सो ओके
खाली हम लोग दो ही लीफ डाला है।
ओके ह्याच्यामध्ये फक्त दोनच पाकळ्या टाकलेल्या आहेत त्याच्या. आणि हे खरं कसं ओळखायचं, जे ओरिजिनल असतं त्याचा कलर लवकर सुटत नाही, तो दोन तीन मिनिटं असा वेळ घेतात कलर सुटायला. आणि जे फेक असतं, जे डुप्लिकेट असतं, त्याचं टाकल्या टाकल्या लगेच कलर येतो, हे त्यांनी सांगितलंय मला आता. तर हे ओरिजिनल आहे, मी जे घेते ते बहुत खर्चा आहे भाई. ये बावीस दिरमला एक ग्रॅम आहे, तर मी पाच ग्रॅम घेते, तुम्ही विचार करा.
तो blood circulation and blood purification के लिए तो बेस्ट चीज़ है सैफरॉन।
हा ना.
ब्लड सर्क्युलेशन आणि छान होतंय ते सांगतायत मला, बेनिफिट्स सांगतायत. आणि ह्याचा कलर हळूहळू हळूहळू हळू उतरत आहे. आत्ता झालेत बरोबर पूर्ण पाच मिनिटं आणि पाच मिनिटानंतर ह्याचा कलर बघा, हे आहे ओरिजिनल. सो ह्याच्यातलं मी हे एक ट्राय करते. म्हणजे हे तसं टू बी ऑनेस्ट हे ट्राय करायला देत नाहीत, कारण की हे खूप जास्त महाग आहेत. सो पण तरी पण <laughs> असंच बोलणं झालं म्हणून मी ट्राय करते.
ഇതിട്ടോ ഞാൻ പാടിക്കില്ല. നിങ്ങൾ പറഞ്ഞില്ല നേരെ കൊടുത്തേ. ഇത് നീ കൊടുത്ത
वाव, काहीतरी एवढं पण चांगलं असू शकतं. मैं पहली बार खा रही हूँ, ये बहुत अच्छा टेस्ट है इसका.
ये फिलिंग है, ये कैशा
हम्म
പി എൻ ഭയ്യ
अखरोट फिलिंग है. इसमें तीन चार फिलिंग मिलेगा आपको. एक तो ये मुखवास स्पेशल
हम्म देखा मैंने.
രണ്ട് ഓയിൽ,
फिलिंग है, ये आप एक ट्राई करके देखो.
अरे बाप रे, इतना.
ये मुखवास का स्पेशल फिलिंग है,
हम्म
ये वाला ट्राई करके देखो.
हम्म
രണ്ട് തോൽ ഓയിൽ എൺപത് നാൽപ്പത് നാൽപ്പത്.
बहुत अच्छा लग, सही लग रहा है ये. इथं पण काहीतरी एक आहे, ड्रायफ्रुट्स फिलिंग आहे ते.
സാഫ്രോ ഇത് നൂറ് ഗ്രാം,
आणि मी एक गोष्ट बघितली की आपल्यासारखे बिलकुल इथं खजूर नाही आहेत, खूप वेगळे वेगळे खजूर आहेत.
फ्रेश खजूर आहेत मेन महत्वाचं.
एक मन हम्म
ടർമറിക് നൂറ് ഗ്രാം,
आपल्याकडे लॉंग लास्टिंग येतात आणि टेस्ट पण नसते, मेन महत्वाचं ते.
हम्म
इकडचे सर्व खजूर तू असं ओपन खजूर केलात ना, प्रॉपर असं ओलसर खजूर आहे. ओलसर म्हणजे प्रॉपर ओलसर असं.
ടർമറിക് ഇല്ല, സാഫ്രോൺ അഞ്ച് ഗ്രാം, അഞ്ച് ഗ്രാം നൂറ്റിപ്പത്ത് നൂറ്.
मस्त. गाइस, ये सारे लोग मुझे मीठा खिला खिला के ऑलरेडी भी मोटी मोटी हो गई हूँ मैं, ये और मोटी बना रहे हैं मुझे. तो ये अभी चॉकलेट में खा रही हूँ जो प्रीमियम है. क्या नाम है इसका? कोकोनट.
Coconut chocolates
okay.
और ये फ्रिज में रख के खाना है.
हम्म वाओ,
अरे देखो
डिफरेंट है,
ये बहुत अच्छा है,
नॉर्मल कोकोनट नहीं है, क्रंची कोकोनट.
सच में हद से ज़्यादा अच्छा है. और मेरा हजार दिरहम यही चला जाएगा, मतलब चौबीस पच्चीस हजार गया.
वो आधा किलो बनाओ.
अभी यही पानी में पी रही हूँ, इतना वेस्ट नहीं करूँगी. <laughs> ये बहुत महंगा पानी है.
वो इम्पोर्टेंट जो रहते हैं ना, ये बात अभी सब आसिफ भाई बात कर रहे हैं, क्योंकि मैं पीछे है तो वो भी आपको एक्सप्लेन करेंगे, क्योंकि वो भी मेरे से आ, मेरे जैसे सेम टूर गाइड की टूर गाइड भी है, सही है. तो आसिफ भाई अभी बताएंगे, स्टार्ट करेंगे, ठीक है. सिटी बताओ आसिफ भाई.
शेख जायद रोड एंटर हो रहे हैं. शेख जायद रोड वाइट बिल्डिंग जो नजर आ रहा है ये वर्ल्ड ट्रेड सेंटर है और दुबई के फर्स्ट दो बिल्डिंगों में से एक बिल्डिंग है. एक ये है, एक टोयोटा का वो छोटा सा बिल्डिंग आता है, वो आगे देखने को में हमें मिलेगा.
ये फ्यूचर म्युझियम है क्या ये वाला?
हाँ,
ये फ्यूचर ऑफ म्यूजियम है.
यस.
हाँ हाँ,
पर एंड जो है वो ज़बील पैलेस पे करेंगे।
हाँ, क्योंकि धूप भी कम हो जाएगी है ना यार,
परफेक्ट,
हाँ,
सही है सही है।
ऐसा भी समझो ना, फोटोज अच्छे आएंगे वहाँ पे।
थोड़ी बहुत धूप भी कम हो जाएगी।
यस, और हम यहाँ पे पी रहे हैं चाय। चाय सबको पसंद है।
चाय का पैसा कितना है वो बोल दो मैं।
चाय कितने दिरहम की आई है ये चाय?
दो दिरहम। दो दिरहम, पचास रुपए की चाय।
दो दिरहम की, मतलब कितना?
पचास।
यस, ये पचास रुपए की चाय हम पी रहे हैं, जो हमारे यहाँ पे दस रुपए की मिलती है, यहाँ पे हम पचास रुपए की चाय पी रहे हैं। आप कभी इंडिया आओ, इतना आपको अच्छा अच्छा खाना खिलाएंगे ना हम, बस।
हाँ आसिफ भाई आप आ जाओ, India is great,
यहाँ पे बहुत महंगा है, हमारा इंडिया सबसे आ, सस्ता है।
अच्छा, ये मेट्रो जो मेट्रो बना था,
सबसे अच्छा सस्ता।
अच्छा, मेट्रो,
मेट्रो इनके ओपनिंग जो हुई थी वो दो हज़ार नौ में हुई थी। नाइन्थ मंथ था, नाइन्थ डेट था, नाइन्थ मिनट नाइन सेकेंड पे इनकी ओपनिंग कराई थी।
कौन सा बिल्डिंग?
ओके। नहीं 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 नहीं, metro metro.
ये metro nine and seven lucky number माना जाता है।
अच्छा,
ये जो है ये स्काई ऑब्जर्वेटरी है, दो बिल्डिंग जो स्ट्रेट है।
जो बोट जैसा है,
हाँ, Pathan movie की फर्स्ट फर्स्ट शूटिंग इसी पे ही हुई थी।
Okay
क्या बात कर रहे हो?
हाँ, जो स्लाइड करते हैं ना, शीशे के स्लाइड, वो वीडियोस देखी होंगी, ये स्काई ऑब्जर्वेटरी में होता है।
देखो भाई, हाँ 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 हाँ, इसी बिल्डिंग में
हाँ, जो फर्स्ट बिल्डिंग दिखा है वही व्हाइट वाला वर्ल्ड ट्रेड सेंटर था, ये टोयोटा है,
okay.
क्या है? अच्छा, ये टोयोटा का बिल्डिंग है।
ये ऊपर ये छोटा सा इस साइड पे
अच्छा, यहाँ का टोल गेट ऐसा है, सिर्फ ये सिर्फ बाउंड्री, मतलब ऊपर जो है इतना ही टोल गेट है।
ये सालिक लिखा है ये। हाँ, ये बस पैसे कट गए।
अच्छा, इंडिया के जैसा ऐसा बूथ बूथ जैसा नहीं बना है, डायरेक्ट इससे पैसा कट जाएगा।
नहीं, डायरेक्ट ऐसे पैसा कट गया।
नाइस।
कल हम आ रहे थे तो एक बंदा दो सौ की स्पीड से गाड़ी चला रहा था, तो उसका चालान कट गया। कितने दिरहम का?
पचास हजार फाइन,
पचास हजार दिरहम का फाइन। और उसको, हाँ गाड़ी भी गई और उसको अरेस्ट करा था।
गाड़ी गई उसकी,
हो, नमस्कार.
तो हमने वो भी देखा, मतलब सुना
नमस्कार.
कहाँ पे अरेस्ट किया
था।
पॅकेजेस आहेत
यही यहाँ पे, यहाँ पे।
कर दिया था ना।
प्रॉपर सर्व इन्क्लूड
तो प, उसको अरे पकड़े वो लोग ने,
हाँ,
आहे. म्हणजे
आपने देखा?
गाड़ी भी नहीं मिलेगी, पचास हजार दिरहम।
किंवा
पचास हजार दिरहम कितना हो गया भाई पचास?
डेढ़ लाख के आसपास,
चार हजार चार हजार एक सौ इंडिया का एक लाख
दस हजार दिरहम ढाई लाख होता है।
Four night five days
होगा,
हाँ,
five night six
तो आप सोचो।
तो उसको मतलब arrest कर लिया अभी
six lakh seventy अशा पद्धतीची पॅकेजेस आहेत.
सीधा सीधा
और गाड़ी सीज हो जाएगी।
बारह लाख का, बारह लाख
जे बेसिक पॅकेज आता देतो four
गाड़ी सीज हो गई, उसका
बारह लाख का fine.
night five days,
बारह लाख का फाइन।
ओ भाई, ओवर स्पीडिंग करने में बारह लाख का भाई,
त्याच्यामध्ये सर्व इन्क्लूड पॅकेज आहे ते.
अरे दो सौ की स्पीड थी भाई, यहाँ पे अलाउड नहीं है दो सौ स्पीड।
ते मुलाला अगदी फ्लाईट तिकीट पासून विजा किंवा
तो भी यार बारह लाख का फाइन मतलब।
ये पूरा अलबरशा है, अलबरशा एरिया है।
हाँ, बारह लाख का फाइन।
यहाँ पे आप लोगों को गाड़ी की शोरूम्स जो है वो नजर आएंगे, लेफ्ट साइड पे और राइट साइड।
वगैरे
ये अलबरशा एरिया है,
आप यहाँ पे सब गाड़ियों की शोरूम रहती है।
सारे शोरूम है लेफ्ट राइट साइड पे सारे।
यहाँ पे चाय बहुत प्यारी मिलती है एक्चुअली, खूप छान।
ये देखो
तर ती फॅमिली प्रॉपर
क्या बोला आपने?
आता माझी सेटअप
तीच फॅमिली आपण सेवन सीटर किंवा जी काही समजा दहा लोक आहेत तर आपण ट्वेल्व सीटर
ऐसे बोलो, जेवला का?
जेबला का
कार करतो.
हो, मी जेवलो। कशी आहेस?
कशिया
कशी आहेस?
कशिया आहेस
सायली।
सायली.
मी
पर्सनलाइज आणि कस्टमाइज पॅकेज,
मी
लवकरच
ग्रुप टूर कोणतीही नसते.
लवकरच
तुमच्याकडे
आणि जर ग्रुप टूर असेल तर मग ती प्रॉपर
तुमच्याकडे
येणार आहे।
त्याच फॅमिलीची पूर्ण जर फॅमिली असेल,
येणार आहे
हा, येणार आहे।
येणार आहे.
समजा वीस लोकांची फॅमिली पूर्ण, म्हणजे त्यांचे
<laughs>
येणार आहे।
तर तशी ग्रुप जसं कुठं आपण ग्रुप टूर घेतो
कुछ सिखा रही हूँ, उल्टा पुल्टा पता समझ नहीं आ रहा।
अरे अच्छा बोल रहे हो तुम।
तसं वो पर्सनलाइज टूर देतो.
अच्छा बोल रहा है.
हाँ, भेजूंगा ना.
ये क्या है?
ये अलमनारा है, अरबी लोगों का रेजिडेंशियल मेन प्लेस यही है, जिसमें उनके घर हैं, उनके लिए हॉस्पिटल्स हैं, उनके लिए स्कूल्स हैं, उनके लिए शॉपिंग मॉल हैं छोटे छोटे।
हाँ ठीक है, मैं अच्छा, मतलब जो मेरे पास डिटेल है मैं सब भेज देता हूँ। ओके।
ये सारे लेफ्ट और राइट पे आप लोगों को नजर आएंगे। ये सारे घर अरबियों के ये वाले होने।
अरबी में मजलिस बोलते हैं।
ओके.
मजलिस मीन्स उर्दू में जरगा बोलता है, हिंदी में पंचायत जो होता है।
हो, और हमारे इधर बोलते हैं कट्टा बैठने.
कट्टा.
हाँ, ये दुबई का है, इनकी मजलिस की जगह है।
तो ये दुबई का है।
ठीक है, अरबी लोग यहाँ पे आके बैठ जाते हैं।
ले लो, नीचे ले लो कांच.
हाथ निकालो भैया.
मजलिस
मतलब एक तरीके से ये पूरा पंचायत हाउस है।
ओके ओके
पंचायत हाउस है, क्योंकि इनका काम विद इन our में भी विद इन our ही बोल सकते हैं कि इनका काम हो जाता है
अच्छा, एक घंटे में।
ओके.
एक दो घंटे में या ज्यादा से ज्यादा चार घंटे में।
पंचायत सीरीज देखी है ना, उसमें कैसा ऑफिस है, वैसा ही ये दुबई वालों का ऑफिस है।
इस एरिया का मजलिस है।
और एक बात इंटरेस्टिंग है दुबई की कि दुबई में कंस्ट्रक्शन कभी रुकता नहीं. वर्ल्ड के सबसे टॉपेस्ट सिटी में सबसे ज्यादा क्रेन दुबई में, यानी वर्ल्ड के किसी भी सिटी में इतने क्रेन्स नहीं.
क्या बात कर रहे हो?
तो म्हणून ही गाडी थांबलेली आणि से झेब्रा क्रॉसिंग नव्हतं.
म्हणजे बेसिक बघा ना तुम्ही, झेब्रा क्रॉसिंग नव्हता, त्यांनी स्वतः आपल्याला जागा दिली की तुम्ही क्रॉस करा.
हा करा.
म्हणजे इथं
म्हणजे आम्ही चालत होतो आणि दोन पावलं पुढे आलतो आणि ती गाडी येत होती, तर ती लोक थांबली. म्हणजे खूप स्पेस होता तरी पण ती लोक थांबली की तुम्ही आधी जावा म्हणून. आणि मी आता आम्ही आता आलोय बीच वरती नॉर्मली बघायला.
हे बेसिक आहे.
आता मी पाणी तुम्हाला दाखवलंच आहे, पण ह्याचा वर्ल्ड मध्ये गिनीज बुक मध्ये पण रेकॉर्ड आहे सगळ्यात क्लीन बीच असल्याचा.
ओके, तर बेसिकली दोन रेकॉर्ड आहे त्याचे.
येस, तू सांग आता. हम्म.
अं, दोन रेकॉर्ड म्हणू शकत नाही, अं, आता तो रेकॉर्ड तोडलेला आहे दुसऱ्या एका बीचने. तर क्लीनेस्ट बीच जो रेकॉर्ड आहे तो अजूनही अं, याच बीचला आहे, जुमेरा बीच जो आहे, आणि तो सेव्हन स्टार हॉटेलच्या लगत आहे. म्हणजे सेव्हन स्टार हॉटेल इथून दिसतं आणि जगातलं एकूण तर एक हॉटेल जे सेव्हन स्टार फॅसिलिटी देणारं हॉटेल आहे. म्हणजे इथे पन्नास लाखापर्यंत पण रूम आहेत वन नाईट, म्हणजे इंडियन रुपीज.
बापरे,
आणि पाणी बघू शकता, निळसर दिसतं एकदम खतरनाक.
निळसर पाणी एकदम बघा, एकदम भारी. पण इथली गरमी कोणच नाही सहन करू शकत, इथली अशी गरमी आहे.
गरमी नाही, गरमी म्हणजे आता सध्या आम्ही पूर्ण दुपारी आलोय. जर इव्हिनिंग मध्ये आला तर एवढं अं, गुलाबी वातावरण असतं की खतरनाक.
भारी.
पण सध्या आम्ही दुपारी आलोय बेसिकली, त्यामुळे जरा थोडं हे विषय आहे.
आता पण गुलाबी वातावरण आहे तसं,
पण येणारा आता पुढच्या एक एक ते दोन आठवड्यात विंटर चालू होतंय, मग तर तुम्हाला जॅकेट घातल्याशिवाय येऊ शकत नाही तुम्ही बाहेर. म्हणजे अशा पद्धतीची थंडी असते.
म्हणून मी येतच नाही.
बेसिक दुबईचं दुबईची एक गोष्ट लक्षात ठेवा, दुबई जेवढी गरम होते तेवढीच थंड होते.
तेवढंच थंडी.
म्हणजे वाळवंट असल्यामुळं, दुबई हे वाळवंटातलं शहर असल्यामुळं वाळवंट जेवढा थंड होतो तेवढा गरम होतो. सेम विंटर आणि समर मधले फरक आहेत.
येस, समज. चला मग आता आपण जाऊयात पुढं जरा.
जरा पाण्यात पाण्यात तर मी जाणार नाही, कारण की मी जे शूज, हे गाईज मी शूज घेतलेले आहेत दुबईमध्येच आणि हे ओरिजिनल नायकीचे शूज आहेत आणि हे मला पडलेत इंडियन करन्सीमध्ये अकरा हजारचे पडलेले आहेत. है ना रे शूज रे?
हा हा इंडियन करन्सीमध्ये कमीत कमी अकरा हजार रुपयाचे नायकीचे न्यू ब्रँड आहे आत्ताच लॉन्च
अकरा हजार आहेत, अकरा हजार. आणि येस, नवीन लॉन्च झालेला आणि मला आवडलं, मी घेतला. आणि मी दीड हजार रुपयाचे तीन सॉक्स घेतल्यात, <laughs> ते पण नायकीचेच.
नायकीचे ते पण. पण इंडियापेक्षा बरीच प्राइस स्वस्त भेटली आपल्याला, कारण इंडियाला थोडंसं आम्ही गुगल चेक सुद्धा केले इंडियन प्राइस, तर अं, तेच तीन हजार रुपयांनी एक्स्ट्रा होतं, तर इकडे ब्रँड थोडे स्वस्त भेटतात.
हो, महाग आहे. येस. एवढी घाण गरमी, एवढी घाण गरमी की एखाद्याचा जीव जाईल एवढी गरमी आहे इकडे. मला आयुष्यात कधीच घाम येत नाही, पण आज मी घामाघूम झाली आहे आणि मला असं झालं होतं की मी काय करू, म्हणून मी आता गाडीमध्ये येऊन बसली आहे. आणि जीव असं माझा कासावीस होत होता म्हणून मी गाडीमध्ये येऊन बसली. आणि हे लोक अजून तिकडे बाहेरच आहेत बीचवरती, त्यांना काय एवढं उन्हात काय माहिती. कितना कितना टेम्परेचर हो गया यहाँ पे, कितना होगा?
आज forty six forty seven
Minus plus?
minus में चल रहा है, इसलिए गर्मी।
बाय।
प्लस में होता तो सर्दी होती।
नहीं भाई, इतना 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 क्यों बना रहे हो यार, इतना पागल समझाएगा मेरे को? <laughs> ऐसा बात है, हे भगवान, ये सब लोगों ने पागल बना रखा है गाइस मुझे. चलो मिलते हैं बड़े से ब्रेक के बाद. एवढं भारी हॉटेल आहे ना, याला बघूनच एवढं भारी वाटतंय. एक दिन ऐसा आएगा कि हम भी इस होटल में स्टे करेंगे, जब हमारे पास पचास लाख रुपए एक दिन के खर्चने के लिए होंगे तब. जुमेरा ना?
ये देखो, ये वो रास्ता यहाँ पे आता है, ये इन साइड
ये है अपना जुमेरा,
हाँ,
यहाँ पे पोर्शे वॉर्शे सब घूमती रहती।
बुर्जुल अरब है, फाइव स्टार प्रॉपर्टी है,
हाँ क्या है ये?
ओके,
अच्छा
ठीक है। गाड़ी में ही विजिट करा सकते हैं इसकी।
उतर नहीं सकते
हाँ, इसको बोलते हैं कसर अल मदीना।
उतर नहीं सकते. ओके,
ये।
कसर अल मदीना.
हाँ, ये जो आ, घोड़े लगे हैं इनमें आ, ये गोल्ड का जो वाटर रहता है ना,
ओके, वाह.
हाँ हाँ
हम्म
वही लगा है।
सोने के पानी से बनाई है
सोने से, सोने के पानी उस पे छिड़का है,
गाईज,
ठीक है।
ये।
हे जे हॉर्स दिसतायत तुम्हाला, हे जे घोडे वगैरे
एरिया भी काफी ग्रीन है भाई।
और
दिसतायत, हे सोन्याच्या पाण्याने बनवलेले आहेत. ह्याच्यावरती सोन्याचं पाणी आहे. यहाँ पे सारी गाड़ियां खड़ी हैं.
Range Rover, Lamborghini, Rolls Royce, Porsche, वाह, मतलब लोगों की ड्रीम यहाँ पे खड़ी है लिटरली। जी वैगन भी है मर्सिडीज की, सब कुछ है यहाँ।
यहाँ पे सारी गाड़ियां खड़ी हुई हैं, सारी.
ये देखो, ये एस क्लास नहीं क्या है, बी एम डब्ल्यू शायद।
सी
ये क्या मस्त
यार, इतनी गाड़ियां मैंने कभी कहीं नहीं देखी है.
खतरनाक
आज सारी गाड़ियाँ देख ली मैंने.
ये.
गाईज, दुबई एक असं शहर आहे जिथं कन्स्ट्रक्शन कधीच नाही थांबत. म्हणजे एखादी बिल्डिंग तयार झाली असेल तरी दुसरी बिल्डिंग बनवणं चालू असतं. त्याचं फॉर एक्झाम्पल इथे इथं कन्स्ट्रक्शन कधीच नाही थांबत, हे मगाशी आम्हाला सागरने सांगितलेलं. जी कार मी पहिल्यांदा बघितली आणि मला खूप आवडली आणि मला- पण मला याची प्राइस माहिती नाहीये. गाईज, आम्ही ऍक्च्युली आतमध्ये नाही जाऊ शकत आता. त्याचा रिझन असा आहे की आज बंद आहे.
ऑफिशियल गव्हर्नमेंटचा इव्हेंट आहे ना, आजच्या आपल्या तिकीट होत्या, त्यामुळे आज जाता येत नाहीये.
आज आमच्या तिकीट्स होत्या, पण आज ऑफिशियल गव्हर्नमेंटचा एक इव्हेंट आहे, त्यामुळं आज ऑलमोस्ट सगळेच अट्रॅक्शन बंद आहे. त्याच्यातलं फ्युचर म्युझियम पण बंद आहे. त्यामुळे आम्ही आता चाललो आहे कुठं? पिकॉकला. सो Yes, peacock पॉइंटला चाललोय.
Peacock point, yes.
सो तिकडे राडा करूया.
तर मंडळी, हे बघा, ससा दिसतोय तुम्हाला? ससा.
ससा पळतोय कसा.
इथे मोर आहे, एक लांडोर आहे, इकडे पण एक लांडोर आहे.
लांडोर कुठे आहे? अच्छा.
ह्या लांडोरीच आहेत, म्हणजे ह्या फिमेल असतात.
अच्छा, हे लांडोर आहे.
ओके.
हम्म हम्म
आणि मोर पण मी तुम्हाला थोड्याच वेळात हे करतो. बरं, ऍक्च्युली काय आहे, हे आहे एका हॉटेलचं पार्किंग. हे जे टॉवर दिसत आहेत ना दोन, ह्याच्यामध्ये इमिरेट्स टॉवर म्हणून एक हॉटेल आहे आणि त्याचं हे पार्किंग आहे.
हम्म
तर काही वर्षापूर्वी या ठिकाणी एक दहा ते पंधरा मोर सोडले होते, जे की या पार्किंगमध्ये राहत होते ते. तर त्यापासून आत्ता मोरांची संख्या जवळजवळ तीनशे ते चारशे मोर या पार्किंगमध्ये राहतात आणि बरेच टुरिस्ट लोक जवळून मोर बघण्यासाठी या ठिकाणी येतात. बरं, आता हे टॉवर आहेत, ह्या टॉवरला जे हॉटेल आहे जिथे श्रीदेवीचा मृत्यू झाला होता ते हे हॉटेल आहे. म्हणजे वर हे एमिरेट्स टॉवर हे हॉटेल श्रीदेवीचं जे काही झालं होतं ते याच हॉटेलला झालं होतं आणि त्याच्याच मागच्या साईडला त्याचं पार्किंग आहे आणि तिथेच हे सर्व मोर वगैरे दिसत आहेत.
हो.
चला जवळून बघू आणि सायली तुम्हाला सर्व दाखवतेस काय विषय नाही.
Yes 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 yes. यार, हे किती क्यूट आहे. मला मोर दिसलाय पण तो बाहेर नाही येते.
त्याला हाकलून काढायला लागला आणि एक इकडून चालत यायला लागलाय मस्त रोड नसदाय
आणि तिथनं हे बाय कसा एंट्री, रुबाबात रुबाबात एंट्री करतोय मोर. मस्त ओपनली फिरतात.
ओपनली फिरतात,
मैंने दो कपल को यहाँ पे स्पॉट कर लिया है. ये यहाँ पे इनका कुछ चल रहा है. <laughs>
चल रहे आणि गर्मी लग रही.
गर्मी लग रही है तो ये यहाँ पे बैठ गए हैं. मैंने दो लांडूर आणि मोर आहे ना रे, ते मोर आणि रा- लांडूरला पकडलंय मी रंगे हाथों. अपने मजे में है वो, खा रे. उगाच लोक येतात आणि त्यांना हातात घेऊन हे करण्याचा प्रयत्न करतात. ते तर बसून खातय, येडच आहे. बसून काय खातोय? उठ की, उठून खायचं असतंय. बसल्या ठिकाणी खाऊ नये आमची मम्मी म्हणते. बघ उठ, ऐकलं की ऐकलं? अरे त्याच्या पायाला लागले रे पाप. हे काही लोक येतात आणि त्यांना खूप डिस्टर्ब करतात, त्यांच्यासोबत फोटो काढायला त्यांच्या मागं मागं पळतात वगैरे. त्यामुळे ते असं नाही का रोडवरती वगैरे जातात. आणि हे बघा आता हे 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 लोक फोटो काढतायत म्हणून ते रोडवरती गेले.
त्यासोबत फोटो आता आपल्याकडे पण आहेत मोर, पण इथं आपण जवळून बघू शकतो, कारण की इथं पाळलेले मोर आहेत म्हणून त्यांना खूप डिस्टर्ब करतात. आम्ही डबल आलेलो आहे दुबई फ्रेम जवळ. दुबई फ्रेम जेवढं बघल तेवढं कमीच वाटते सोडा, कारण की चकमकी एवढी जास्त नाही याची की काय बोलायचं. सगळं इथनं दिसतं. ही दुबई फ्रेम तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढी एवढी दिसत असेल, पण ती एवढी मोठी आहे की काय सांगू पण नाही शकत. आणि इकडे इकडे एक बिल्डिंग होती, लय भारी आहे, बघ कशी आहे.
हेलो हेलो, हाँ बोलिए बोलिए.